रामकृष्ण हरी. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलच्या या माध्यमातून, वाय टी या माध्यमातून आपण सर्व एकत्र आलो आहे आणि सर्व यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. खरं तर आज लाईव्हला यायचं नव्हतं मला, पण येण्याचं कारण म्हणजे आपल्या आरतीताई आहे ना, आरतीताईंची जी आजी आहे त्यांना आहे ना देवाज्ञा झाली आहे. त्यामुळं खरं तर मी लाईव्हला आलो आहे आणि आजीला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून, आरतीताईंची आजी आहे, आजींना भावपूर्ण अशी श्रद्धांजली समर्पित करतो मी. माझ्या सर्व यूट्यूब फॅमिली आणि माझ्या सर्व जे बंधू भगिनी आणि जे सामाजिक राजकीय क्षेत्रातील सर्व जे मान्यवर आहे त्यांच्याकडून आणि माझ्या सर्व मित्रमंडळीकडून आजींना भावपूर्ण अशी श्रद्धांजली समर्पित करतो. खरं तर लाईव्हला आज यायचंच नव्हतं. येण्याचं कारण मला आता व्हिडिओ आला, त्यामुळं मग मी लगेच लाईव्ह चालू केला. धन्यवाद. आपल्या ताई आलेले आहे, उषाताई आलेली आहे. उषाताई, आपलं सुद्धा मनापासून स्वागत. नमस्कार दादा. नमस्कार ताई, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. <clears throat> झालं का जेवण तुमचं? झालं का जेवण? हो, जेवण केलं. आणि ताईसाहेब पहा रानात आलो इकडं आणि ते आपल्या यूट्यूबमध्ये आपल्या आरती ताई माहिती ना, गायकवाड, त्यांची आजी, मामाची आजी आहे, मामाची आजी का आईची आई असं वाटतंय. तर त्यांचा व्हिडिओ आला मला, तर आजींना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी मी लाईव्ह चालू केला आहे. ताईसाहेब धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आपलं जेवण झालं का? कमेंट करून सांगा मला. <clears throat> Thank you.
Thank you ताई, thank you. स्वागत आहे लाईव्हमध्ये. Thank you. हो, जेवण झालं माझं. हो, जेवण झालं. हो. <clears throat> आरतीताईंच्या आजीला भावपूर्ण श्रद्धांजली. नक्कीच उषाताईंनी सुद्धा आरतीताईंच्या आजीला भावपूर्ण अशी श्रद्धांजली दिली आहे, श्रद्धांजली समर्पित केली आहे. नक्कीच शंभर टक्के ताईसाहेब, आणि तुम्ही श्रद्धांजली दिली आहे. मी सर्वांच्या वतीने त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली दिली आहे. आणि व्हिडिओ आला मला त्यानंतर माझ्या डोळ्यातसुद्धा पाणी आलं आणि मी लाईव्ह चालू केली. म्हणलं सर्वांच्या वतीनं, सर्व यूट्यूब फॅमिलीच्या वतीनं सर्वांच्या यूट्यूब फॅमिलीला आपण सांगूया, कारण त्या लाईव्हला आल्याच नाही रात्री, सकाळीसुद्धा नाही लाईव्हला आल्या आणि व्हिडिओ आला मला तो, त्यामुळं मग मी लाईव्ह चालू केला आणि मग पाहिलं का, मग मी लाईव्ह चालू करून म्हणलं सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपण सांगूया. Thank you. आजीला तुम्ही भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित केली आहे त्याबद्दल thank you. Shri Swami Samarth. Ramakrishna Hari. Ramakrishna Hari. उषाताई, व्हिडिओ खूप छान येत आहे साहेब, कमेंट करतोय मी तुमच्या व्हिडिओला. Thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. नक्कीच खूप छान सुंदर व्हिडिओ आहे. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कारण कसं माणूस जन्माला आणि मरण, जन्म मरण हे अटळ आहे आणि जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत माणसाने खरोखर चांगलं राहायला पाहिजे, चांगलं हे करायला पाहिजे. कसं आहे, एकदा माणूस गेला तर पुन्हा माणूस नाही. हा जर आपण जर क्षणोक्षणी घडोघडी जर विचार जर केला, माणूस जन्म जर म्हणलं ना तसं अवघड आहे बरं का. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद उषाताई, धन्यवाद. Thank you. Shri Swami Samarth. Ramakrishna Hari, Ramakrishna Hari, Ramakrishna Ramakrishna Hari, Ramakrishna Hari, Ramakrishna Hari, Ramakrishna Hari, Ramakrishna Hari. खूप छान नामस्मरण केलं आहे. चंपाषष्ठीचा वार आहे आज, <clears throat> बुधवार आहे. धन्यवाद. <coughs> कसे काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कसे काळाची चाहूल आली, बाग फुलाची करपून गेली. सोन्याचा संसार. Thank you. एक नंबर लाईक डन केला आहे. वा, खूप छान. चला, कोण या खाली पटापट लाईक करा. लय वेळ लाईव्ह घेणार नाही मी, एक दहा पंधरा मिनटं घेणार आहे, बंद करणार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Fast like, okay okay, thank you. Fast like केल्याबद्दल thank you, thank you, thank you दादा. एक नंबर फास्ट लाईक केले आहे, thank you. धन्यवाद. साथ तुझी रे युगा युगाची. काय दाखवताय? काय दाखवू तुम्हाला? काय दाखवू सांगा ना. नारळ दाखवू का नारळ?
हे बघा नारळ. हम्म. बघा ना नारळ, नारळ आंबे. हम्म. दिसले का? Thank you, thank you. Thank you बोला. Thank you.